हॅलो भाई, अभ्यास झाला का?
अरे भाई तुझं तर काय पण रे इड्या, काहीतरी काहीतरी परीक्षेच्या टायमाला कोण अभ्यास करत? तू तर आता बोलतोय मी हातात पुस्तक घेऊन उभा आहे.
अरे भाई टेन्शनच घेऊ नको, हे बघ
अरे गप. अरे भाई माझा इथं चड्ड सुकवून जीव चालले.
पोरा पण लावल्या कामाला, हे बघ वाटोलच लावू.
हा हा. अरे भाई वाट लागली माझी. अरे भाई जल्दी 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 चड्डी चड्डी.
आणि हा मराठीचा पेपर आहे ना नक्की?
हा मराठीचा पेपर आहे.
हा ओके, चल चल, बाय बाय बाय.
अरे ठेवू दे फोन.
संदर्भासहित स्पष्टीकरण द्या. दोन डगरा एकत्र घासल्यावर आगीची प्राप्ती होते. बघू, प्रॅक्टिकल तर केलीच पाहिजे. अरे भाई डगरा फुटायला लागली काय आहे अभ्यास, अभ्यासक्रमच चुकीचा दिलाय. हा, रिक्षा पण नाही आली आली. अरे भाई विस्पुते कॉलेज. त्याच्या थांबव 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 थांबव. परीक्षा. संदर्भासहित स्पष्टीकरण द्या. गाळलेल्या जागा भरा. पहिल्याचा तिसरा, तिसऱ्या चौथा, चौथ्याचा पाचवा. शाहिस्ते खानाने वध केला रावणाचा. नंतर तो जिंकला जिंकला त्याच्यानंतर त्यांनी त्याचं साम्राज्य स्थापन केले. साम्राज्य स्थापन करून त्या सगळ्या मेहनतीवर पाणी ओतले. अरे भाई काय कावले शिट केला. अरे शिट
असू दे गे, पास होशील पेपरान.
पास होईल म्हणजे कावल्याच्या शिटाने मी पास होईल?
होशील होशील.
काव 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 आव आव आव. कावल्या तू तर येत नाही, मी येतो. अरे भाई तू येणार आहे का? अरे भाई कावल्याच्या शिटाची साफ गरज आहे मला. भाई कुठलं घेऊन ये मला. भाई पेपर आहे, पाच पाच गेटे लागले ना भाई. कावल्याची सीट घटार असेल उरलेली, मी ती लावतो हाताने माझ्या डोक्याला. अरे भाई हॅलो.
अरे भाई खरंच सांग भाई, तुम्ही खरंच ना अभ्यास केला ना काय?
हा अरे भाई तू येणार आहे का? अरे भाई अभ्यास बिभ्यास कोण करताय भाई परीक्षेच्या दिवशी?
खरंच ना?
मी तर काहीच नाही केला अभ्यास, खरं शपथ. मी मी काय नाही केला अभ्यास. मी पुस्तकाला हात पण नाही लावला भाई. मी आता तिथं आल्यावर बघतो जरा पुस्तक कशी दिसतात भाई. मी शपथ काय नाही केला.
यो नक्की माझाच कॉलेज आहे ना? मागच्या वेळी वेगळा कलर होता, हॉल तिकीट वर पत्ता तर सेम आहे.
एवढा लेट
अरे गप भाई, जरा परीक्षेचा टाइम आहे भाई, परिस्थिती जरा बेकार असते भाई.
अरे काय अभ्यासच केला नाही अजून.
अरे भाई तू येडा आहे का? अभ्यासाच्या गोष्टी करते. अरे भाई परीक्षेच्या टायमाला कुठं अभ्यास? अरे भाई ती गोष्ट वेगळी आहे, पाच वेळचा बंदोबस्त केलाय मी, नारळावर गेम आहे सगळा भाई. अभ्यास बिभ्यास अंधश्रद्धा आहे. नारळ फोडू, कॉलेज समोर आलोय भाई. पाचव्याला केटी दिली, सहाव्यांदा क्लिअर करू. थांब, पकड बॅग. सगळी गेम नारळावर आहे भाई. आपली चुकी काय झाली माहितीये का? आपण पाचव्याला केटे देताना भाई अभ्यास करून गेलो, ती चुकी झाली भाई.
आता आपण अभ्यास पण नाही करणार.
मिनी अरे भाई बघता गेलतो मी, तो बोला नारळ फोड सगळं काम होईल. तो गेम आहे फोडू. हम्म
होऊ दे बस.
देवा पास कर. पाचव्याला किट्या देऊन देऊन दमलो. कॉलेजच्या पोरी पण गेल्या भाई पुढच्या वर्गात. आता काय भाई मन लागायच्या काहीतरी गोष्टी असतात भाई. आता तरी पास कर, नाही जोर राहिला, खरंच जोर नाही राहिला. बापसाचा पण स्टॉक संपला शिव्यांचा. अरे भाई किती देईल, त्याच्यावर तरी दया कर. अरे भाई पोरी तर पोरी गेल्या सगळे सोडून, सगळ्या दुसऱ्या वर्गात गेल्या भाई. हे दोन मागच्या पेपरचे, हे दोन त्याच्या मागच्या पेपरचे, दोन आत्ताच्या पेपरचे. इथं हॉल तिकीट देऊ मॅडम, हॉल तिकीट.
फोटोज नाही आहेत तुमच्या हॉल तिकीटवर.
तुम्ही फोटो नाही आणले?
मला
विसरलो. अरे भाई पाच पाच केट्या लागल्या, सहाव्या केटीला लक्षात नव्हतं का? मॅम टेन्शन न घेऊ तुम्ही, आम्ही आमचे फोटो लावतो. ए तू लाव माझा फोटो इथं, हा फोटो तू लाव, हा फोटो तू लाव.
ए, हे काय चाललेलं आहे? एकच फोटो तुम्ही सगळ्या फॉर्म्सवर कसा लावता?
भाऊ आहेत माझे, का आला? अरे भाई एका जमिनीत एका जमिनीत सगळी वाटे करतात, तर एक फोटो लावला काय फरक पडला? काय लाव, काय नाही होईल होईल लाव. हम्म. अरे भाई हॉल तिकीट उलट आहे का फोटो उलटा आहे ते समजत नाही. मरो जिंदगीच उलटी झाले.
ए फोन का नाही लागे भीक मागायला म्याला काय कुठं तो उचल.
बेंचवर लिहून घ्या सगळ्यांनी, टाइम नाही भेटणार.
पाटू काही मांडी मांडीला चंदनाचा पाटाव बैसला दिनेश बालू आमचा.
शेवटचा बेंच.
आता नको लिहू.
अरे गप, अरे काही येणार आहे का भाई? सहावी किटी मला क्लिअर करायची आहे. मला आधीच सांगतो यार, पप्पा गोडाऊनला लावतील नाही तर कामाला.
अरे नुसतीच मेहनत वाया घालवतो तू.
अरे गप, मेहनत तर नंतर लागेल भाई, बाटल्या बिटल्या धुवायला लागतील, तुला काय माहिती आहे? अरे बाई लिहू दे, ठेवून लिहू दे तर समजत नाही.
अरे तुझीच मेहनत वाया जाईल. अरे अरे नको, अरे नको लिहू, थांब, तुझीच मेहनत, अरे
अरे भाई गप, तू मला लिहू दे इथं. अरे बाई शेवटचा बेंच म्हणजे बेस्ट बेंच आहे.
तुझीच मेहनत वाया जाईल.
सांगतो तुला, थांब.
भाई Thank you.
Welcome. काय रे भाई,
माझी जागा आहे, लिहून दिलास.
सांगतो सांगता नाही के बावलट.
गुलाबी फेटा शोभत रमेश्वर म्याच्या डोईला, केतन भवानी
मी नाही लिहून देणार, मी नाही लिहून देणार. अरे भाई सीट नंबर कुठे आहे?
चार लग्नाचा
एक दोन तीन.
पाटाव बैसला दिनेश बालू
हा सगळ्या लिहिला. अरे बाई शंभर पैकी शंभर भेटतील. हे अरे भाई उलटा झाला, मी त्या बाजूने बसून लिहिलं, तुला सांगता नाही का?
काय बावळट पोरगा आहे.
अरे नमस्कार, पाचव्यांदा आहे, होईल यावेळी होईल क्लिअर.
पाचव्यांदा आहे नक्की?
हो.
आणि पोरं दिवसभर व्हॉट्सअप मेलेले असान. काय ऑन का नाही सकाळपासून? काय समजायला मार्ग नाही.
अरे भाई पेपर कुठला आहे
इंग्लिशचा पेपर आहे.
सर? मराठीचा पेपर कोणतरी चुकून इंग्लिशमध्ये लिहिलाय.
नाही दादा, इंग्लिशचाच पेपर आहे बाबा बाळा.
नाही सर मला माहिती आहे, मी मला माहिती आहे, मी बरोबर लिहून काय
नाही बाळा, इंग्लिश आहे तो. हॉल तिकीट बघ, हॉल हॉल तिकीट लिहिलंय बघ. हॉल तिकीट कुठे आहे ना?
नाही सर ऐका, मराठी चुकून कोणत्या इंग्लिशमध्ये लिहिलाय.
हॉल हे बघ, हे बघ, हे बघ, हॉल हे बघ, हे बघ, हॉल तिकीट लिहिलंय बघ. इंग्लिशचा पेपर आहे.
सर ऐका ना, मला तहान लागलं, मी पाण्याची बॉटल घेऊन बसू?
बोल ना. हो, घे ना बाळा.
Thank you.
Sir ऐका ना, मी फोन घेऊन बसू का?
लाडा झाला का?
कॉलेजला आलोय. पद्धत बिद्धत आहे की नाही बाई बोलायची, म्हणजे काय माणूस आहे बघ ना बाई.
ली ली ली
हा लिहितोय,
काय आलं ली?
हा लि तो क जीवनसत्व कमी झालंय, डॉक्टर बोलला जरा थांबून थांबून लिही, मग तो थकवा दम लागतो.
कधी लिहिशील?
लिहिल तो क जीवनसत्व ब वर जाऊ दे मग लिहिल.
नक्की का?
तो आता क वर आहे, ब ब ब. भाई छाप छाप लवकर छाप, सगळा लिहिलाय भाई. अरे पासापुरता तरी भेटतील मार्क.
दादा पडशील,
ओ ओ my God, ते विद्येच्या सागरात एवढं डुबून गेलो ना म्हणून तो.
एवढा नको डुबू.
हो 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 झाला झाला झाला, तेवढा तरी झाला. आई शपथ जाम बरं वाटतंय रे.
अरे तू बावलट आहे का पागल?
काय झाला?
नाही म्हणजे ती चुकवला तिने आन्सर, म्हणजे तिचा माझा चिंता आहे तिची, म्हणजे बिचारी गरीब पोरगी आहे आणि उसाचा उसाच्या चिपाड्यापासून कागद निघतात, तो उसाचा चिपाडा वाया गेला. तिने कागद नसता रेक मारली तर कोणतरी उसाचा रस पिला असता. तोच विषय आहे माझा. नाही मला त्याच्याबद्दल वाईट वाटला, काय नाही, बाकी काय नाही. देवा, एकवीस दुर्वाच्या कार्या वाईल ना दहा नारळ वाईल तुला, एक चिठ्ठी दे, फक्त एक चिठ्ठी दे भाई, एकच. एक देऊ का एक? अरे भाई कचरा करते इथं, भाई तुझा कचरा ठेव तुझ्या जवळ, शांतपणा करते चक्रम चला मूर्ख बावलट.
अरे भाई तू काही येणार आहेस का?
काय
अरे कॉपी देत होता तुला तो.
भाई उत्तर झालंय का? येतंय काय?
रेषाच ओढतो अजून.
बरं आहे नाही?
ब जीवन तो वाढला.
ए भिकमागे वय इकडं ना परशील उताना घालती वय इकडं.
अरे भाई रेंज नसेल म्हणून मला असं वाटतं कॉल नसेल लागत त्यांना. अरे भाई दहाव्या धड्याच्या कॉप्या घ्यायच्या का नाही हे विचारासाठी फोन करते तर सकाळपासून उचलत नाही, कुठं मेल्यान काय समजत नाही. तो बघ फोन पण आता परत नाही लागत.
गुलाबी फेटा शोभतय र रमेश वर्म्याच्या डोईला, केतन भावानी खर्च केलाय भावाच्या.
ये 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 ये
काय चाललंय?
ये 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 सर उत्तर आलाय, उत्तर आलाय, उत्तर आलाय, येतो येतो येतो, घुसला, आला आला घुसला.
आला आला
फोन काय लागत की आला कुठं काय समजत नाही, सकाळपासून ट्राय करतोय.
दे दे. घरी बरे आहेत ना सर?
चांगली छाप पाडलीस पेपरावर.
गुलाबी फेटा शोभतय र रमेश वर्म्याच्या डोईला, केतन भावानी खर्च केलाय भावाच्या र लग्नाला. स्वाती नवरी पसंत केली मालीपाडा गावाला. स्वाती
अरे भाई बस झाला आता केट्या बिट्या, आता सॉल्व करून टाकू डायरेक्ट.
हलद गाजतई दिनेची येर गाव.
काही चाललंय का बाई? मोबाईल?
तो तुला घ्यायचा होता ना रे? ओ बत्तीस जीबीचा मॉडेल आहे, मस्त आहे, एकदम स्मूथ आहे. अरे सर तुम्ही इथे आला, बरं आहे ना बाकी?
बरं माझ्या.
अरे भाई काय माणूस आहे. अरे भाई पेपर तरी सबमिट करून द्यायचा.
बाई बागला भाई यात का माझा स्वार्थ आहे का? मी सगळ्यांसाठी विचार केलाय ना, सगळ्यांसाठी कॉप्या मस्त बनवून ठेवल्या, एक एक धड्याच्या चार चार पाच पाच ठेवल्यान बनवून. माझा या माझा एकट्याचा फायदा आहे का यान?
काय राहिला, काय बोललास का?
पप्प्याला घेऊन जाऊ.
हो हो, बोलो बोलो.
पप्प्या, ए पप्प्या, पप्प्या भाई, पप्प्या इथे.
कुठे?
पप्प्या, ए पप्प्या चल ना खेळायला जाऊ चल. अरे भाई बॅटी विटी सगळं आणलाय. पप्प्या, ए पप्प्या,
काय चाललंय बाळांनो?
काय नाही, आता आता पाच आता पाच एक सेकंद पूर्वी केटीचा पेपर देऊन आलो. पाच लागले सहाव्या केटीचा पेपर देऊन आलो. याच्यात पण फिक्स आहे.
बाळांनो, या पुढे या, मी तुम्हाला मार्ग दाखवतो करिअर काय आहे. या बाळांनो, तुम्हाला मी रस्ता दाखवतो.
रस्ता दाखवायची काय गरज आहे? अरे भाई समोर आहे रस्ता, रस्त्याची काय गरज आहे? एक एक पाऊल टाकला की आला. <laughs>
बाळांनो, प्रॉब्लेम काय आहे तुमचा?
प्रॉब्लेम म्हणजे काय नाही, आता पाच केट्या लागल्या तर सहाव्या केटीला देऊन आलो, त्याला पण केटी फिक्स आहे.
निराश नका होऊ तुम्ही.
ना आम्ही नाही निराश, आम्हाला काय नाही निराश, आम्हाला सवय झाली. पहिल्या केटीला थोडीशी निराशा होती आम्हाला, पण नंतर आम्हाला हळूहळू सवय झाली.
परत तोंड दाखवू नका या कॉलेजला. माझा सेमिनार पूर्ण खराब करून टाकला तुम्ही. आणि एक काम करा, हे सर्टिफिकेट घ्या आणि इथून.
अरे
ए पास झालो.
माझं नाव खराब केलं तुम्ही इकडे, माझा सेमिनार पूर्ण खराब केला.
पास तरी सर्टिफिकेट आहे.
वात्रट. चला निघा इकडून.
अरे अरे भाई, अरे भाई, हे सर नाही बोलले, सर हे तुम्ही नाही बोलले, तो नारळ बोललाय. अरे भाई नारळाची कमाल आहे.
अरे भाई, अरे भाई नारळामुळे पास झालो. नारळामध्ये गेम आहे सगळी. अरे भाई दुसरा मिसरा काय नाही, नारळाने पास केला, नारळाने पास केला, नारळाने पास केला, नारळाने पास केला. देवा, नारळाने पास केला, नारळाने पास केला. अरे भाई आपली चुकी काय झाली माहितीये का? पाच केट्या लागलेल्या, दोन केट्यामध्ये आपण अभ्यास केला ना, तीन केट्यामध्ये आपण कॉप्या केल्या. आपण पहिल्याच केटीला नारळ फोडला असता तर आपण पास झालो असतो. सगळी गेम नारळामध्ये आहे भाई, अभ्यासामध्ये काय आहे? देवानी, देवानी.
भाई लागला. हॅलो, अरे भाई तुम्ही शून्य मिनिटांत पोचते मी कॉलेजला, तुम्ही थांबा तिथं. भाई फुल कॉपी आणल्यात भाई, सॉक्स पण भरल्यात ना, खिस्से तर फुल पॅक आहेत.
आला फोन कुणाला लागलो तो तरी बघ आधी. आला बावळा, अक्कल शून्य.
हॅलो सर, तुम्ही का सर? Sorry sorry sir.
या आशे बापसाला बोलव, उद्या कॉलेजला घेऊन ये. आला अकराचा पेपर आहे ना, दोनला आहे. तुझ्या बापसान दिलं होतं आज.
Sir मग आता
आता काय, आता बाराशे रुपये घेऊन ये ना, बस केट्या सुरुवात आयुष्यभर.
तुम्ही डायल केलेला नंबर सध्या अस्तित्वात नाही आहे.
जेपऱ्या वाढला.
टिमक्याची चोली बाई रंगान फुलायली, टिमक्याची चोली बाई रंगान फुलायली. भेसाव करीन बाई मी उभी बांधावा, पदर माझा खांद्यावर.
अरे भाई थांबा, कुठे चालले लगेच? तुमचं तर काय पण रे. अरे बाई, कोरोना बिरोना संपू दे ना, आता संपत पण येईल. आता परीक्षा थोबाडावर आपटतील ना, काम धंदे अंगावर पडतील. नारला बिरला फोडून तुम्ही पास काय होणार नाही. सरळ पुस्तकं काढा ना वाचत बसा.
मावऱ्याच्या टोपल्या घरा गो बाय.